रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात वरसे ग्रामपंचायत हद्दीत एका अनोळखी महिलेनं मुलीला पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते. तेथे खेळत असलेल्या एका छोट्या मुलाच्या हुशारीमुळे सदर महिलेचा डाव फसलाय. सदर घटना समजताच महिलेचा शोध घेण्यास ग्रामस्थांनी सुरुवात केली व घटनेची माहिती रोहा पोलीस स्टेशनला दिली असून वरसे ग्रामपंचायत हद्दीत अशी घटना पहिल्यांदाच झाल्यानं सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलंय. अंगणात खेळत असलेल्या मुलीला एका अनोळखी महिलेला घेऊन तोंड दाबून उचलून नेत असल्याचं लक्षात येताच तिथे असलेल्या मुलांना आरडाओरडा सुरू केल्यानं सदर महिलेनं मुलीला ढकलून देऊन त्या ठिकाणाहून पळ काढलाय. घरातील महिला कामात व्यस्त असल्यानं घरातून बाहेर येईपर्यंत सदरची महिला अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणाहून पळून गेली. घटनेची माहिती पोलिसांना देताच पोलिसांनी शोधकार्य सुरू केलंय.
घटना काय, अ, सव्वा आठ आठच्या दरम्यान एक अनोळखी महिला गावामध्ये आली. तर अ, गावाचं एक अ, तिथे स- कोणी नसताना जी म- पोरं मंडळी आहे ती सर्व अ, अंडीच्या प्रॅक्टिससाठी आली होती. महिला कामा म्हणजे जेवण बनवायच्या कामामध्ये होते. एक कालोखामध्ये त्या अ, म लहान मुलीला एका अज्ञात अ, महिलेने पकडले. तिचं तोंड दाबलं. ते साईडचा एक मुलगा होता, तो जोरात असा ओरडला, त्यामुळे त्या महिलेने त्या मुलीला तिथे ठेवून पल काढला. हां, आणि सर्व महिला नंतर सर्व महिला एकत्र होऊन आम्ही सर्व शोध, मुलांना सर्व सांगितलं आम्हाला इकडे सर्व शोध आम्ही घेतला, तर काय ती महिला कुठे सापडली नाही. तर अशी घटना अ, परत कुठे इथे झाली नाही पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही अ, आता पोलीस स्टेशनमध्ये पण त्याची अ, नोंद केलेली आहे. आणि अ, ज्या सर्व या, मा- नागरिकांना व्यव- व्यवस्थित ताकीद देऊ की मी असे सर्व नागरिकांना आव्हान करतो की अशी घटना परत हे घटले झाली नाही पाहिजे. या ठिकाणी सर्वही व्यवस्थित सत्कार सर्व सर्व नागरिकांनी सतर्क राहा, हा आमचा आव्हान आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.